श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग पंधरा. नामाप नाना नामापराध दोषांचा परिहार नामानेच होतो. नामाचे जे जे दहा अपराध वर सांगितले आहेत तसले अपराध तर करीतात आणि नामही घेत नाहीत, त्यांच्यापेक्षा सअपराध नामग्रहण करणारे लोक श्रेष्ठ आहेत. मनोनिग्रह व इंद्रिय निग्रह शक्ती नसल्यामुळे पाप केल्याशिवाय राहवत नाही, पण माझी भक्तीही अंतःकरण पुरस पुरस्पर केल्याशिवाय राहत नाहीत. अशा लोकांना त्यांच्या अपराधाबद्दल त्या कर्मदोषातून मुक्त होणे होण्याकरिता शासन करावयाचे ते मी स्वतः करीतो व त्यांना पावन करून घेतो. अभक्त पापी लोकांप्रमाणे अपराधाची शिक्षा भोगण्याकरिता त्यांना यमाच्या हाती देत नाही. माझ्या भक्तांना ते पापी असले तरी यमदंड करू शकत नाही. यमाचे कोर्ट अभक्त पाप्यांकरिता आहे असे भगवान महाविष्णू पद्मपुराणात सांगतात. याबद्दलचे सुंदर विवेचन वामन पंडितांनीही यथार्थ दीपिकेत केले आहे. श्री गुलाबराव महाराज म्हणतात, मूर्ख लोक असतात तेच नाममहात्म्याला वृद्धास्तुती म्हणजे अर्थवाद म्हणतात व नामही घेत नाहीत. ते कधीही तरणार नाहीत. यासाठी सअपराध असो निरपराध असो नाममंत्राचाच योग्य रीतीने जप करावा. भगवंताचे नाम व त्याचे रूप हे दोन्हीही त्याचे त्याचे अनध्यस्थ अस्तित्व आहेत. याकरिता यामध्ये प्रधान व गौण असे भेद कल्पू नयेत. श्री तुकाराम महाराज म्हणतात, नामाचे पवाडे बोलती पुराणे होऊनी कीर्तन तुची ठेला. आदिनाथ कंठी आगळा हा मंत्र आवडीचे स्तोत्र सदा घोकी. आगळे हे सार उत्तमा उत्तम ब्रह्मकर्मा नाम एक तुझे. तीही त्रिभुवनी गमन नारदा हाती वीणा सदा नाममुखी. परीक्षिता मृत्यू साता दिवसांचा मुक्त झाला वाचा उच्चारिता. कोळियाची कीर्ती वाढली गहन केले रामायण नामाआधी. सगुण निर्गुण तुझ म्हणे वेद तुका म्हणे भेद नाही नामी. आणि तुळसीदासही एवविध बोल बोलिले आधी प्रसिद्ध की स्वरूप साक्षात्कार समशुद्ध नामसाक्षात्कार हा अभिप्रायू. तात्पर्य काय? शक्य तितकी पथ्ये सांभाळून उपरोक्त नामापराध टाळून नामस्मरण करण्याचा प्रयत्न करावा. प्रमाद झाला तरी पुन्हा नामासच शरण असावे व निरपराध नामस्मरण करण्याची शक्ती देण्याबद्दल परमेश्वराची अनन्य भावे प्रार्थना करावी, म्हणजे तो दयाघन ती इष्ट शक्ती देईल व साधन लवकर फलद्रूप होईल. प्रार्थनेने अंतरातल्या सर्व सूक्ष्म शक्ती जागृत होतात, असे श्री विवेकानंद म्हणतात. श्रीराम.